बीएसएनएल जिल्हास्तरीय पेन्शनर अधिवेशन संपन्न. All India BSNL Department of Communication Pensioner Association संघटनेचे बुलढाणा जिल्हास्तरीय एकदिवसीय अधिवेशन संपन्न झाले. आज दिनांक 2024 रोजी महेश भवन, मलकापूर येथे संपन्न झाले. सदर अधिवेशनाकरिता सेंट्रल हेडक्वार्टर दिल्ली येथील संतोष सोनी सचिव तसेच महाराष्ट्र राज्यातील प्रदेशाध्यक्ष रमेश नारायण पाटील, संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पेन्शनर लोकांचे पेन्शन व आरोग्याबाबत सरकारी योजना व त्यातील त्रुटी, पेन्शनर्स लोकांच्या समस्या वगैरे बाबतीत विस्तृत चर्चा करण्यात आली. सदर अधिवेशनात सुमारे 200 सेवानिवृत्तांनी हजेरी लावली. कार्यक्रमाच्या समाप्तीच्या वेळी सेवानिवृत्तीधारकांच्या चेहऱ्यावर अधिवेशन सफलतेबाबत आनंद दिसत होता. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अनिल गोठी, मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
बीएसएनएल मध्ये मेडिकल अलाउन्स आहे, तो आपल्याला मेडिकल अलाउन्सही मिळतो, बिलही मिळते. तिथे ऑप्शन आहे, एक तुम्ही विथ व्हाउचर घ्या किंवा विदाउट व्हाउचर घ्या. विथ व्हाउचर घेतला तर तुम्हाला मेडिकल अलाउन्स मिळणार नाही, बिलं मिळतील. पण आज परिस्थिती अशी आहे बीएसएनएलची की बीएसएनएल मध्ये तुम्हाला मेडिकल बिल मिळत नाही. ते आउटडोअरचे असो, इंडोरचे असो, बीएसएनएलची परिस्थिती अगदी आनंदी आनंद आहे. सेकंड ऑप्शन असं आहे की आपला विदाउट अलाउन्स, तो अलाउन्सही कधीतरी आपल्याला मिळतो, मिळतो सर्व काही आपल्या साथून मिळतो. बुलढाणा जिल्ह्याने खूप आंदोलन केलं, त्यांना 20,000 ते 25,000 असे आंदोलन अलाउन्स मिळाले. पण ते सुद्धा बीएसएनएल केव्हाही बंद करू शकते. मध्यंतरी त्यांनी क्लोज करत होतं की नाही, आणि आमची परिस्थिती बीएसएनएलची नाही, आम्ही पगार देऊ शकत लोकांना, तर तुम्हाला अलाउन्स कोण देऊ? आणि रिटायर लोकांना कोण तयार आहे, त्याचं काही काम नाही, त्याचा काही संबंध नाही. आणि म्हणून तो सुद्धा एक अदालतीचा प्रश्न आहे. त्यानंतर आपल्या युनियननी, आपल्या असोसिएशनने झगडून झगडून 2018मध्ये जे इतर सेंट्रल गव्हर्नमेंटला CGHS Central Government Health Insurance Scheme जी लागू नव्हती ती आपण झगडून लावून घेतली. आणि आज 2019 पासून सुदैवाने आपल्या सर्वांना CGHS scheme लागू झालेली आहे, जी सेंट्रल गव्हर्नमेंटला लागू होती. मी CGMची मीटिंग घेताना CGMला विचारलं की साहेब, हे CGS क्यों लोग लेते नहीं? बोले पाटिल साहब, मैं यहाँ बैठा हूँ, बोले यहाँ बम्बई है, बोले मैं सबको बोलता हूँ कि सबको CGS ले. CGS एक दागिना आहे, तुमचा एक असं कार्ड आहे की पूर्णपणे तुम्हाला ऑल इंडिया चालते. मुलगा, सॉरी, पत्नी आणि फॅमिली मेंबर्स या सर्वांना कार्ड असते. ते कार्ड मिळाल्यानंतर ते कार्ड तुम्हाला कुठेही चालते पूर्ण दिल्लीमध्ये.
इव्हन ज्या ज्या ठिकाणी CGS wellness centres आहे त्या ठिकाणी आपल्याला कुठलाही आजार असो, ते आजारसाठी आपण त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर त्याचं जे काही प्रिस्क्रिप्शन आहे, त्या प्रिस्क्रिप्शनची औषधी लगेच मिळतात.
आपल्याला ही मेजॉरिटी कशासाठी पाहिजे, आपल्याला ही मेजॉरिटी कशासाठी पाहिजे आणि का आपण मेंबर व्हावं असं प्रत्येकाला वाटत असेल की आता तर रिटायर झालो, आता काय काम आहे आपलं, आता युनियन ही कशाला पाहिजे. माफ करा, युनियनला बरेचसे हक्क असतात, अधिकार असतात, असोसिएशनला हे नसतात. तर आपलं एक संघटन आहे, समूह एक आहे, आपण आपल्या मागण्या आपण एकत्रित होऊन आणि मागू शकतो. त्याच्यामध्ये मुख्य मागण्या तुम्हाला सांगू की पहिला अटॅक आपण नसल्यावर आपल्या फॅमिलीवर जेव्हा होतो, आपण नसल्यावर आपल्या फॅमिलीवर, अर्थात आपण गेल्यानंतर या संसारात नाहीसं झाल्यानंतर आपली फॅमिली म्हणजे बायको किंवा डिपेंडेंट, त्यांना कोण मदत करणार? आज तुम्ही जर BSNLच्या ऑफिसमध्ये गेला, तुमची फॅमिली गेली तर काय त्यांना मदत होईल का? तिथं कोणीच तुम्हाला मदत करणार नाही. ते हेच सांगतील की तुम्ही सांताक्रूजला जा, मुंबईला जा. आज आपलं वय 60, 70, 80 आहे. आपल्यानंतर आपली फॅमिली, आपली पत्नी, त्यांचं वय काय असणार आणि काय ते कॅपॅसिटी त्यांची असेल का की मुंबईपर्यंत जाणार आणि त्या डिमांड करतील? नाही. त्याच्यासाठी हा समूह पाहिजे, संघटन पाहिजे आपल्याला, ज्यांच्या मार्फत त्यांच्या छोट्या मोठ्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होऊ शकतात.
मी नंदकिशोर मुरुराम दवे, AIBDPAच्या आजच्या आमच्या जिल्हास्तरीय अधिवेशनामुळे आमच्या पेन्शनच्या समस्या सोडवण्याकरता आणि आमच्या मेडिकल अलाउन्सच्या समस्या सोडवण्याकरता अतिशय मदत होत आहे. त्यानंतर या अधिवेशनाच्या निमित्ताने आमचे जुने सहकारी सर्व आम्हाला भेटून त्याचाही एक वेगळा आनंद आम्हाला होत आहे. शिवाय आम्हाला आमच्या वरिष्ठ जे नेते आहेत त्यांचंही मार्गदर्शन लाभल्यामुळे आणि मेडिकल समस्या आमच्या सॉल्व्ह झाल्यामुळे आम्ही अतिशय आनंदित आहोत.
खूप चांगला कार्यक्रम झाला आणि त्याद्वारे आमचे बरेच प्रश्न सोडवले जाणार आहेत. पेन्शनर लोकांची हे होती कॉन्फरन्स आणि आम्हाला बरीच चांगली माहिती मिळाली. आमचे पेन्शनचे प्रश्न सुटणार आहेत. मेडिकलचा प्रश्न जास्ती लावून धरला होता, तो आता वरच्या लेवलला नेण्यात येणार आहे, दिल्ली लेवलला. आणि इतरही प्रश्न आमचे सोडवणार आहेत.
Loknayak news.